व्यथा ऐकण्यासाठी आमदार गायकवाडांची मेंढपाळ वस्तीला भेट. सोळा ऑगस्टला निमखेड येथे मेंढपाळांसाठी जनता दरबाराचे आयोजन. आमदार संजय गायकवाड यांनी मोताळा तालुक्यातील मौजे लामकणी येथील धनगर समाजाच्या मेंढपाळ वस्तीवर वन विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत जाऊन भेट दिली व मेंढपाळ संबंधित त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. यामध्ये मेंढपाळ चराईबाबतच्या समस्या तसेच मेंढपाळ यांच्या जन्मनोंदी, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, विवाह नोंदणी या सर्व शासकीय कागदपत्र संबंधी मोताळा तालुक्यातील मौजे निमखेड येथे सोळा ऑगस्टला परिसरातील सर्व मेंढपाळ लोकांसाठी जनता दरबाराचे आयोजन करण्याचे ठरविले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी खामगाव श्री लोखंडे, वनरक्षक श्री गावंडे, योगेश परसे, स्वीय सहाय्यक रोहित गवळी यांच्या समवेत परिसरातील सर्व मेंढपाळ यांची उपस्थिती होती.